आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर महानगरपालिकेच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या अनुषंगानं मनपा आरोग्य विभागातर्फे एचसीजी कॅन्सर हॉस्पिटल नागपूर आणि रोटरी क्लब नागपूर नॉर्थच्या सहकार्यानं 30 वर्षावरील महिलांकरता आयोजित निःशुल्क स्तन कर्करोग तपासणी शिबिराचा आज मनपाच्या हिवरीनगर नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रामधून शुभारंभ झाला. 13 नोव्हेंबरपर्यंत 10ही झोन स्तरांवर या शिबिरांचं आयोजन करण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते आज जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवन इथं दूरदृश्य प्रणालीद्वारे उमरखेड येथील 8 खाटांच्या मोफत डायलिसिस सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. यामुळे उमरखेड आणि लगतच्या परिसरातील किडनी आजारांनी त्रस्त असलेल्या रुग्णांना मोफत उपचार उपलब्ध होणार आहे. सबकुछ पुलं असं सूत्र असलेला यंदाचा ग्लोबल पुलोत्सव 6 ते 8 नोव्हेंबर 2025 या कालावधीत पुण्यात आयोजित करण्यात आला आहे. यंदाचं हे वर्ष पुलंच्या 25व्या स्मृतिदिनाचं आणि सुनीता देशपांडे यांच्या जन्मशताब्दीचं असल्यामुळे त्यामध्ये सन्मान सोहळा, पुलंविषयीचे सांस्कृतिक कार्यक्रम, परिसंवाद, चर्चासत्र, पुलंवरील लघुपट तसंच पुलंच्या साहित्यावर आधारित महाराष्ट्रातील व्यंगचित्रकारांनी रेखाटलेली अर्कचित्र असे भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या पथकानं मुंबई विमानतळावर एका विशेष कारवाईत 4 किलो 700 ग्रॅम कोकेन जप्त केलं. आंतरराष्ट्रीय बाजारात या कोकेनची किंमत अंदाजे 47 कोटी रुपये आहे. या प्रकरणात आतापर्यंत 5 संशयितांना अटक करण्यात आली आहे. ज्येष्ठ पत्रकार आणि फ्री प्रेस जर्नल मुंबईचे संपादक शैलेंद्र धवन यांचं आज चंदीगड इथं निधन झालं. ते 65 वर्षांचे होते. आज दुपारी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. भारताचा 2 वेळा ग्रँडस्लॅम विजेता रोहन बोपण्णा यानं आज आपल्या 20 वर्षांच्या व्यावसायिक टेनिस कारकिर्दीचा निरोप घेत निवृत्ती जाहीर केली. बोपण्णाने सोशल मीडिया पोस्टद्वारे निवृत्तीची घोषणा केली आहे. नागपूरसह भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या हवामान सामान्य राहणार असल्याचा अंदाज असून चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.